नमस्कार मंडळी, आज ना आमच्याकडे खूपच छान वातावरण होतं. बऱ्याच दिवसांनी पावसाने उघडीप दिली होती आणि कधीही ते बदलू शकतं असं पण होतं. त्यामुळे पटकन एक आम्ही प्लॅन बनवला अगदी सकाळी सकाळी आणि छोट्या ट्रिपचा छोटा प्लॅन लगेच तयार झाला पण. तर अशा छान वातावरणात आपल्याला बाहेर जावंसं वाटतं, सुट्टी असेल तर हमखास जावंसं वाटतं, पण खूप दगदगीचं नको वाटतं. तर म्हणूनच आम्ही घराजवळच्या एका छान पब्लिक पार्कमध्ये जायचं ठरवलं आणि ते जॅपनीज गार्डन म्हणून पण प्रसिद्ध आहे. 20-25 मिनिटाच्या अंतरावर आहे. खूप मोठं आहे हे पार्क, 100 एकरमध्ये पसरलेलं आहे. इथे बरेच इव्हेंट्स होत असतात आणि स्प्रिंगमध्ये पण तिथे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी फुलं वगैरे येतात. खूप सुंदर पार्क आहे. तिथे आता टेबल्स वगैरे लावलेले असतात. मग आपण आपला खाऊ घेऊन जायचा. तर आम्ही अगदी जेवणाच्या वेळेत जाणार होतो म्हणून घरीच मस्त पटापट आपल्या अशा आयत्या वेळेला तयार होणारा खाऊ म्हणजे बटाट्याचाच असतो, म्हणून आलू पराठे केले खमंग असे मिरची लसूण घालून. आणि त्याच्यानंतर काळे चणे होते माझ्याकडे मोड आलेले, त्याचा काळ्या चण्याचा मसाला बनवला झटपट. आणि बाकी खाऊ आपल्याकडे छोटा मोठा चटरफटर असतोच, तो सगळा सोबतीला घेतला. आणि अशी जाण्याची पटकन छोट्या ट्रिपची प्लान असलेला आमचा छोट्या ट्रिपचा छोटा मेनू तयार पण झाला लगेचच. आणि आम्ही अशी छानशी तयारी केली, डबे भरून घेतले मस्तपैकी. केकही होताच घरात घरी केलेला, त्याच्यासोबत थोडंसं आज गरमी आहे त्यामुळे ताक घेतलं, काकडी कांदा तो सोबत गाजर मिरचीचं लोणचं घेतलं आणि आपले पराठे आणि काळा चणा मसाला मस्त डब्बा भरून घेतला आहे. आणि अशी छानशी तयारी करून आम्ही प्लेट्स पाणी वगैरे सगळं घेऊन तिथे गेलो आणि त्या पार्कमध्ये मस्त एन्जॉय केलं. निसर्गाच्या सानिध्यात असं थोडंसं वेगळा खाऊ वगैरे घेऊन जाऊन आपण थोडीशी मज्जा केली तर थोडा वेळ पण आपण खूप छान आनंदात घालवू शकतो. आणि असा आजचा आमचा दिवस खूप मस्त मज्जेत गेलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान व्हिडिओंसाठी भेटत राहूच या पुढे पण. तर आजचा हा दिवस असा निसर्गाच्या सान्निध्यातला आणि मस्त छोटासा खाऊ, छोट्याशा ट्रिपचा छोटासा प्लॅन कसा वाटला नक्की कळवा. बाय.